नमस्कार. राज्यात सध्या सर्वत्र नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये नगर परिषदेसाठी आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जाते. देगलूर शहरातही 2016 नंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार असून 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे आणि आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून यावेत त्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 3 मधून आपल्यासोबत तेथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार छायाताई राज गायकवाड आणि त्यांचे पती राज गायकवाड उपस्थित आहेत. ते या प्रभागात कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवतील, ते येथील जनतेला काय आवाहन करू इच्छितात, याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर ताई नमस्कार, दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या जनतेला तुमची ओळख करून द्या, म्हणजे तुमचं शिक्षण काय झालंय आणि तुमच्या कुटुंबात कोण कोण असतं?
नमस्कार, मी सौ छाया राज गायकवाड बोलत आहे. प्रभाग क्रमांक 3 अ मधून मी निवडणूक लढत आहे. माझ्या कुटुंबात परिवार माझा मोठा आहे आणि माझे पती राजकारणामध्ये 15 वर्ष झाले आहेत. त्यांच्याकडूनच मला इकडे येऊन प्रेरणा भेटली की मी नगरसेवकासाठी मी लढू म्हणून इच्छुक आहे मी लढण्यासाठी.
ओके. दादा, तुम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये होता आणि तुम्ही जवळपास 15 वर्ष काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे, परंतु यावर्षी आपण पाहतोय की तुम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचारही करताय आणि ताई राष्ट्रवादी मधून उभा राहिला, तर मग पक्ष बदलाचं कारण नेमकं काय आहे?
सर्वप्रथम मी राज गायकवाड, मी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या 15 वर्षापासून काम करत होतो आणि पक्षाला एकनिष्ठपणाने मी पक्षाचं प्रामाणिकपणाने काम केलं. गेल्या वेळेस माझी 2016ला मी उमेदवारी पक्षाकडे मागितली होती. काही पक्षाच्या अडचणीमुळे आणि पक्षाच्या हितासाठी मला बी फॉर्म लागला नाही, त्यामुळं मी आपलं पक्ष हे सर्वात मोठं श्रेष्ठ आपलं हेतू होतं, त्यामुळं मी माझ्या पक्षाची उमेदवारी वापस आपले अपक्ष फॉर्म जे होता माझा वापस घेऊन पक्षाचं प्रामाणिकपणाने काम करून आणि पक्षाला ते नगरपालिकाची निवडणुकी 2016ची हे विजयीच्या रूपामध्ये मी माझं योगदान दिलेले आहे. तरी ह्या योगदानाचं फळ म्हणून मी ह्याही वेळेस मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. की पक्षाकडे मागण्याची उमेदवारी म्हणजे की पक्षाचं मी काम एकनिष्ठ केलेले आहे, मी पक्षाबरोबर प्रामाणिकपणाने राहिलेलं आहे. पक्षाच्या जेव्हा जेव्हा बी पक्षाचे आदेश भेटले तेव्हा तेव्हा मी विधानसभा, लोकसभा, नगरपालिका हे पक्षाचं प्रामाणिकपणाने काम केलंय, त्याबद्दल मी पक्षाला म्हणून मला उमेदवारी मागण्याचा अधिकार होता, मी मागितलो.
ताई, तुमच्याबद्दल सांगा की म्हणजे तुम्ही एक गृहिणी असताना राजकारणात येण्याचं कारण काय? तुम्ही इकडे कशावर आलात?
राजकारणात येण्याचं एकच कारण आहे की माझ्या लहानपणापासून मी बघितले माझे काकांना, गणेश कांबळे त्यांचं नाव आहे, पण ते काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. तरी पण ते काय काय कार्य करायचे वगैरे मी बघायची आणि मला स्वतःला समाजसेवा हे कार्य माझ्या मम्मीकडनं भेटलेलं आहे. लोकांची कशी मदत करायची वगैरे मी करायची, पण मला नाही का नेमकं समाजसेवा करणं म्हणजे काय, माझ्या पतीने मला सांगितलं की समाजाचं कल्याण करायचं असेल आपण करू शकतो, आपल्याकडं आपण कधीही कुणाची हेल्प करू शकतो, ते मी करायची. हॉस्पिटलमध्ये मी रात्रंदिवस कधी बघत नाही, बघायची नाही, त्यांच्यासाठी धावत जायची. तसे माझे पतीही इथे देगलूरमध्ये राहू ना रात्र बघतात ना दिवस बघतात, काय नाही. पोलीस स्टेशनचं काम असो या हॉस्पिटलचं असो या जर कोणी ऑफ झालं असेल तर त्यांच्या कोणत्याही कार्यासाठी धावपळ करतात ते आणि जातात आणि रात्रभर तिथे राहून पण सकाळी लगेच अवेलेबल राहतात त्यांच्यासाठी. आणि हे सर्व मला समाजसेवा करायचंच आहे तर काही पद असणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मग मी लढत आहे निवडणूक नगरसेवकासाठी, की आपल्याकडे एक पद असलं तर लोकांचं कल्याण करण्यासाठी नाही का आपल्याला कधीही नाही का म्हणजे कोणती अडचण येणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मी नगरसेविकेसाठी लढत आहे.
ताई, आता तुमच्या बोलण्यात आलं की तुम्हाला सामाजिक कार्याची आवड आहे आणि तुम्ही आता जरी निवडणुकीसाठी थांबला असाल तरी यापूर्वी तुम्ही लोकांसाठी काम केलेलं आहे. तर तुम्ही सांगू शकता का तुम्ही आतापर्यंत काय काय सामाजिक कार्य केलंय?
आवड कसं नाही का एक मनामध्ये नाही का कुणाचं काही केलं, कुणाला काही दिलं ते मला मनामधून आहे ना खूप आनंद मिळतो, खूप काय केल्यासारखं वाटतं आणि ते किती पैसे गेले ते बघत नाही.
बरोबर. दादा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही यापूर्वी 15 वर्ष राजकारणात काम केलंय. तुमच्या प्रभागात असो, प्रभाग क्रमांक 3 मध्ये किंवा ओव्हरऑल देगलूरमध्ये असो, तुम्ही आतापर्यंत काय काय काम केलं?
मी गेल्या 15 वर्षापासून आपल्या प्रभागामध्ये खूप वेळा आपले मोगलाजी अण्णा नगराध्यक्ष असताना मी त्यांचा पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काँग्रेसचा मी भरपूर काही वार्डामध्ये जे समस्या आहे, राशन कार्ड राहू दे, आधार कार्ड राहू दे, या रोड राहू दे, नाली राहू दे, या कर्मचारी तिथं साफसफाई राहू दे, प्रत्येक ठिकाणाला जे समस्या जे माझ्या प्रभागामधले एक माझ्याकडे अपेक्षानं बघित होते, मी त्यांना जाऊन ते समस्या मी कशी दूर करायची हे पक्षाच्या माध्यमातून राहून खूप काही काम करू शकलो. पण पक्षाने मला माझ्या कार्याचं फळ दिले नाही, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसने मला कुठली काय ऑफर वगैरे काही दिली नाही. राष्ट्रवादी पक्षाने माझं प्रामाणिकपणानं काम बघून एक चांगला कार्यकर्ता आहे आणि या निवडणुकीला की लोकांच्या मनामध्ये घरामध्ये पोहोचणारा एक गरीब कुटुंबामध्ये, मी कोणत्या मोठ्या कुटुंबातला नाही, माझे आई वडील रेती आणि गवत विकून आम्हाला सगळ्यांना मोठं केलंय, त्याच्यामुळं मला गरिबीची खूप जाणीव आहे. आणि त्या गरिबीमधून मी माझ्या प्रभागामध्ये जे काही गरजू लोक आहेत कशा प्रकारे त्यांची मदत होईल हेच माझे ध्येय आहे. आणि मी त्या ध्येयासाठी की मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही, की गेल्या वेळेस पण मागण्यांना दिली नाही, यावेळेस माझं कार्य बघून, माझी समाजाबद्दल तळमळ बघून, मी एकनिष्ठ आहे हे बघून की राष्ट्रवादी काँग्रेसने मला माझ्या कार्याला बघून मला उमेदवारी त्यांनी दिली.
ओके. ताई, तुम्ही यंदा नगर परिषदेच्या ही जी निवडणूक आहे ती कोणत्या मुद्द्यांवर लढवताय, म्हणजे तुमचं विजन काय आहे तुमच्या प्रभागासाठी?
माझं विजन एकच आहे. मी इथे येऊन 5 वर्ष झालं, मी बघितलं 5-6 वर्षामध्ये रोड नाही आहेत कुठे कुठे, नालींचा पण प्रॉब्लेम आहे. पाण्यामध्ये पाऊस आला तर पाण्याचा पण त्रास होतो लोकांना, घरामध्ये पाणी वगैरे जातात. हा, फक्त त्यापुरतीच आपण येऊन त्यांची समस्या सॉल्व्ह करणं ते इम्पॉर्टंट नसतं. माझं असं हे ध्येय आहे, नगरसेवक म्हणून मी निवडून आली तर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला त्यांना माझ्या घरी येण्याची गरज पडणारच नाही.
ओके.
मी स्वतःहून त्यांच्याकडे जाईन आणि त्यांची समस्या काय आहे ते जाणून घेईन आणि त्यांची समस्या, जे त्यांची समस्या आहे ती माझी समस्या आहे. स्वतःची आपण समस्या दूर करतोच ना, तसंच मी त्यांची समस्या दूर करणार आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे तुमच्या प्रभागातले कोणते असे प्रश्न आहेत जे या म्हणजे गेल्या यापूर्वीच्या जे नगरसेवक होते त्यांनी सोडवले नाहीयेत आणि ते प्रश्न प्रलंबित आहेत, तर ते प्रश्न सोडवण्यावर तुम्ही भर द्याल?
नाही, मी आत्तापर्यंत जे आमच्या प्रभागामध्ये जे जे नगरसेवक झाले त्यांच्या परीनं जे जे काय होतील त्या त्या परीने ते काम केलेले आहे. आणि मला ते नगरसेवक काय केला हे महत्वाचं नाही, माझ्या प्रभागाबद्दल मी काय करेल हे खूप मला महत्वाचं आहे.
तर मग काय कराल?
की येणाऱ्या काळामध्ये जर मी निवडणुकी तर जिंकणारच आहे, कारण की लोकांचं प्रतिसाद आणि लोकांची तळमळ की एक गरीब कुटुंबामधील आमची समस्या घेऊन जाणारा, त्यामुळं कालच्या जे रॅली झाली त्यामधूनच लोकांनी दाखवून दिलं की मी विजय कॅन्डिडेट आहे म्हणून. त्याबद्दल मी नगरपालिकामध्ये सर्वप्रथम जाईल ना, सर्वात प्रथम रोड नाली ही समस्या कधी पण दूर होते. सर्वात मोठा जे आमचा प्रभागामध्ये गेल्या 60 वर्षापासून जे प्रॉब्लेम आहे ते म्हणजे मालकी हक्काचा.
अच्छा.
आत्तापत्र आमच्या प्रभागामध्ये भरपूर नगरसेवक होऊन गेलेत, मालकी हक्काचा प्रश्न तसंच राहिले आहे. मी म्हणत नाही त्यांनी काही केले, त्यांच्या परीनं भरपूर काही प्रयत्न केले, पण मी माझ्या पहिल्या कामाची सुरुवात हे मी माझ्या प्रभागामधील जे लोक जे रहिवासी आहेत त्यांना त्यांचे मालकी हक्क मिळवून द्यायचं सर्वात प्रथम काम करेल.
या व्यतिरिक्त अजून कोणते प्रश्न आहेत?
खूप काही प्रश्न आहेत वार्डामध्ये, रस्ते झालेले नाहीत, आणखी रोड नाहीत, ड्रेनेजची लाईन फक्त पाईपलाईन टाकलेली आहे पण त्याचा आउटलेटचं काम वगैरे काही झालं नाही आणि खूप त्रास होते लोकांना. आता बी जर तुम्ही येऊन बघितल्या तर खूप काही म्हणजे गटार असं रोडावर ते जात आहे. वारंवार आम्ही नगरपालिकाला सत्ताधारीमध्ये राहून सुद्धा आम्ही काही काम करू शकले नाही, कारण की पार्टी लेवलला जर काम करायची जर इच्छा राहिली तर कुठल्या पदाची गरज नाही, पण काही गोष्टी पक्षाने आहे की नाही वारंवार सांगताना पण काही काम केले नाही. त्याबद्दल मी जेव्हा निवडून येईल हे ड्रेनेज, नाली, रोड या तिथली समस्या आणि आजूबाजूला जे मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज हे या दोन्ही वस्तीच्या आजूबाजूला दारू दुकान आहे, दोन दारू दुकाने आहेत, त्यामुळं खूप यंग पिढी आहे की नाही बरबाद होत आहे.
अच्छा.
तर गेल्या वेळेस आम्ही खूप काही बोलल्या की इथं दारूखाना तेन वगैरे टाकू नका, पण त्या कोणत्या परीनं काय झालं ते नाही. मी प्रयत्न करेन की त्यांचं ते दारूखाना जे आहे इथून स्थलांतर करावे, हे मी करायचा प्रयत्न करेन.
ओके. ताई, आता प्रभाग क्रमांक 3 मधून महिला म्हणून तुम्ही नगरसेविकेची निवडणूक लढवताय, तर मग तुमच्या प्रभागातील महिलांना तुम्ही असे काही प्रॉमिसेस करू इच्छिता, म्हणजे एक महिला नगरसेविका निवडून आल्यानंतर तुमच्या प्रभागातील महिलांना म्हणजे एक सुरक्षिततेची भावना किंवा इतर कोणत्या गोष्टी सेफ वाटू शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
महिलांसाठी तर काय असेल त्यांचे प्रॉब्लेम्स महिलांचे, तर मी ते जाणून घेईन अगोदर काय त्यांना म्हणजे हे आहे प्रॉब्लेम्स आहेत आणि मी ते दूर लगेच करणारच, प्रयत्न करणारच त्याचा. आणि प्रॉमिस म्हणजे काय, प्रॉमिस करणं केलेलं कधी कोणी पूर्ण करत नाही, मी ते करून दाखवणार.
ओके. आता राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजयमाला बालाजी टेकाळे आहेत. तर मग त्या निवडून आल्यानंतर देगलूरकरांना काय फायदा होईल याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याचं उत्तर मी देतो. जे नगराध्यक्ष कॅन्डिडेट ताई आहेत त्यांनी खूप सेक्युलर माइंडचे आहेत. प्रत्येक समाजामध्ये त्यांचं चांगलं, प्रत्येक समाजाला घेऊन चालण्याची त्यांची हे त्याच्या कुटुंबाची हेही आहे. जे ताई महिला म्हणून थांबलेत, आज महिलाला 50% आरक्षण आहे. आज महिलांसोबत माझी पत्नी सुद्धा महिला म्हणून आहे आणि माझे जे कॅन्डिडेट विजय कॅन्डिडेट आहेत शरीफ मामू, त्यांनी गेल्या 20 वर्षापासून निवडणुकी लढत आहेत. त्यांची सून माझी पत्नी या दोघांचे आहे की नाही विजय कॅन्डिडेट म्हणून त्यांनी या प्रभागामध्ये आहे उमेदवारी डिक्लेअर झाली आहे. तरी मॅडमचा काल प्रसाद वार्डामध्ये की खूप काही गोरगरिबाच्या जे आहेत स्वतः जाऊन मला त्यांना विचारू द्या, आम्ही त्या वार्डाला ते कॅन्डिडेट आहोत, मला विचारू द्या की मी त्या प्रभागामध्ये जाऊन की त्यांची समस्या जी आहे मी ते पूर्ण करण्याचं, ज्या दिवशी नगराध्यक्ष पदावर बसेल की गोरगरिबांची जी समस्या आहे, दलित वस्तीची समस्या आहे, मुस्लिम समाजामध्ये जे समस्या आहे, आता आपले मुस्लिम समाज आणि SC समाज जे आहे आमचं नरंगल रोड, सगळे तिकडे लोक वॉकिंगला वगैरे जातात, लेडीजसाठी सुरक्षा आणखीन काही नाही. पण मॅडम जेव्हा बी येतील, मॅडम सुद्धा बोललेत आम्हाला, जेव्हा बी येईल ना तिकडे एक वॉकिंग पार्क आणि अशी काही महिलांसाठी खूप काही चांगले त्यांचे विचार आहेत आणि त्याच विचारावर हे राष्ट्रवादी हे एक सेक्युलर माइंड राष्ट्रवादी आहे आणि सर्व पक्ष सर्व धर्माला सगळ्यांना घेऊन चालणारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ही आहे.
ओके. ओके. ताई, माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही आता नगरसेविका पदासाठी उमेदवार आहात, परंतु तुमच्या प्रभागातील लोकांनी, तुमच्या प्रभागातील जनतेने तुम्हाला नगरसेविका म्हणून का निवडून द्यावं?
माझ्या प्रभागातील भले मी त्यांच्यासाठी नवीन चेहरा आहे, पण माझे जे पती आहेत राज गायकवाड, त्यांनी 15 वर्ष या त्यांचा जन्म तिथेच झालेला आहे आणि त्यांना लहानपणापासून सगळं माहिती आहे की आपल्या प्रभागात वॉर्डमध्ये काय गरज आहे. लहानपणापासून त्यांच्यामध्ये नाही का म्हणजे पॉलिटिशियन मध्ये म्हणजे लहान असतापासून ते पॉलिटिकल त्यांचा विचार आहे त्यांच्या, म्हणून ते ते सगळ्यात अगोदर जाणून त्यांना माहिती आहे की आम्हाला काय गरज आहे इथे सर्वांना. आणि असं नाही की आम्ही बसणार घरी की आमच्या घरी या, असं नाही. महिला आहेत जे सगळ्या आणि ह्यांच्या मनामध्ये आहेत सगळे, की वरवरून कोणी बोलणार नाही की हा आलं की प्रचाराला गेलं की हा तुम्हालाच निवडून देऊ, तुम्हाला त्यांच्या मनामध्ये आहे. ते सरळ बोलतात की मनामध्ये आहे ते आम्ही करणार, मनामधूनच ती लोक वोट देणार आहेत आणि आम्हाला निवडून आणणारच आहे आणि आम्हाला जे समाजासाठी करायचं ते आम्ही करणारच.
तुमच्या प्रभागातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
आम्हाला नाही का निवडून द्या, तुमची समस्या काय आहे ते आम्ही जाणून घेतलेली आहे आणि निवडून देणारच आहे. सर्व आम्हाला बोललेले आहेत, त्यांचा प्रतिसाद मी कालच पाहिला सर्वांचा आणि ते मनापासूनच आमच्या सोबत आहे, याचा मला खूप आनंद आहे आणि नक्कीच आम्ही विजयी होणार हे मला नाही का 100% खात्री आहे.
मी सर्वप्रथम माझ्या प्रभागातील माय जनतेंना कळकळीची विनंती आहे की गेल्या 15-16 वर्षापासून मी सेवेमध्ये सक्रिय आहे, तर मला यावेळेस तुम्ही मायबाप आशीर्वादाच्या मतदानाच्या रूपामध्ये आशीर्वाद देऊन मला भरभराट मतदान करून मला विजयी करावे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठला बी तुमची समस्या या कुठलीही काही प्रॉब्लेम राहील, आत्तापत्र मी सक्रिय आहे, यापुढे बी राहणार. निवडणुकी येतील आणि जातील, पण हे राज गायकवाड हे सदैव तुमच्या सेवेमध्ये राहणार, एवढंच बोलून मी माझी दोन शब्द संपवतो.
नमस्कार.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की छायाताई गायकवाड आणि राज गायकवाड यांना त्यांच्या प्रभागातून आपण यंदा निवडूनच येऊ असा ठाम विश्वास आहे. त्याबरोबरच त्यांनी त्यांच्या प्रभागातील समस्यांवर प्रकाश टाकला आहे. त्या निवडून आल्यानंतर त्यांच्या प्रभागातील जनतेसाठी काय काय विकास कामं करतील, त्यांचे कोणते प्रश्न मार्गी लावतील याबद्दल त्यांनी खूप सोप्या शब्दात आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. अशाच उमेदवारांच्या मुलाखतीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.